हॅलो, मी सविता झाडची बहीण आहे. मी हा मुंजीच्या प्रोग्रामसाठी खास लंडनहून आलेली आहे. इतर मुंजीमध्ये पण मी खूप अटेंड केलेले आहेत, पण हे इव्हेंट, Patankar Events फारच फारच आवडला मला. मे बी नेक्स्ट इयर मी माझ्या नातवाचं munj करायचा विचार करते. मला हा प्रोग्राम खूप आवडला. सगळे आर्टिस्ट खूप चांगले होते. Beautiful event. Thank you.
नमस्कार, माझं नाव श्रिया आहे. मी बटुकची काकी आहे आणि माझ्या दोन्ही मुलांची munj एप्रिल 2018मध्ये झाली होती आणि ती पण Patankar Events थ्रूच झाली होती. तर त्यावेळेस तो कॉन्सेप्ट खूप नवीन होता पुण्यामध्ये आणि मला आठवतं आहे की माझ्या मुलांची munj झाल्यानंतर, म्हणजे आम्ही परदेशी असतो, तर माझ्या सासू सासऱ्यांना बरेच म्हणजे खूप पॉझिटिव्ह कॉमेंट्स त्यांना मिळाले होते की अशी munj आम्ही अजिबात कुठे बघितली नाही असं म्हणून. आणि तेव्हाची munj आणि आत्ताची munj याच्यामध्ये इतकी तफावत आहे आणि I am so happy की every year they are coming with the new concept. It was very nice to attend this event today. It is very nicely organized and very talented people, talented artists, and I wish them very good luck for their future and their success. I wish them all the best for everything what they arrange. Thank you.
नमस्कार मंडळी, मी विक्रांत भाऊसा पवार, साताराचा आहे. दिलीप हिरासा झाड यांचा मी आत्तेभाऊ, मामेभाऊ आहे आणि या कार्यक्रमाला मी माझ्या मंडळीसोबत सीमा विक्रांत पवार हिच्याबरोबर सोबत या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. कार्यक्रमाचं जे इव्हेंट ऑर्गनाईज झाला तो इतका उत्कृष्ट होता की तो सदैव डोळ्यात भरून राहण्यासारखा इव्हेंट होता. कारण आज पुढून आम्ही पुढचे 10 वर्ष जरी बघितलं तरी हा इव्हेंट नक्कीच स्मरणीय राहिला असं म्हणता येईल. याच्यामध्ये प्रभू श्रीरामाचं दर्शन हे एक प्रमुख आकर्षण राहिलं आणि जे गीत म्हटलं गेलं जय सियाराम जय सियाराम, हे खूपच असं भावनिक होतं आणि त्यामुळं संपूर्ण श्रीरामाच्या गजरामध्ये या बटुकाला आशीर्वाद लाभले आणि ह्या कार्यक्रमाचे आम्ही सर्वजण सहभागी जाऊ शकलो. ह्याच्यासारखं भाग्य दुसरं कसलं नसावं असं मला वाटतं.